Nanded जिल्ह्यात आमरण उपोषणाला अनंतवार आणि पाईकराव हे बसलेले आहेत. आज इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं, काही पुरुषांना खाली पाडलं, कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा. या प्रशासनाच्या वागणुकीचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल. आमची मागणी हीच आहे की मराठाला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या ताटातलं देऊ नका. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, या मागणीसाठी हे आमरण उपोषण चालू आहे.
असून या ठिकाणी ओबीसी, एससी आणि एसटीच्या मागण्यांसाठी अनंतवार साहेब आणि पाईकराव साहेब हे दोघं जण सुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पण यांच्या उपोषणाची प्रशासनाला अजून सुद्धा जाग आलेली नाही. त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगेंना नुसती जांभाळी जरी आली तरी प्रशासन हलून हादरत आहे. पण या ठिकाणी बिना अन्ना पाण्याचे आमचे दोन योद्धे बसलेले असून सुद्धा प्रशासनाला यांची अजून सुद्धा जाग आलेली नाही. याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी Nanded ला आंदोलनाचा इशारा परवाच्या दिवशी दिला होता, पण अजूनही आम्हाला न्याय भेटला नसल्यामुळं आज OBC, SC आणि STच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर करता प्रशासनाने आमची दखल नाही घेतली तर याच्या पुढे उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, हे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सूचना देत आहोत.
इकडे इकडे इकडे.